नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. किल्ले पन्हाळगडाची मोठ्या प्रमाणात पडझड, इतिहास प्रेमींमध्ये नाराजी. छत्रपतींच्या अजब युक्तीचा, बाजीप्रभूंच्या अतुलनीय पराक्रमाचा आणि शिवा काशीदच्या निस्सीम त्यागाचा ऐतिहासिक साक्षीदार असलेल्या किल्ले पन्हाळगडाची मोठ्या प्रमाणात पडझड इतिहासप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. नेमक्या अडचणीच्या आणि संकटाच्या काळात शत्रूवर कशी मात करावी, सर्वोच्च पराक्रम, अतुलनीय धैर्य कसे असावे व समोर साक्षात मृत्यू उभा असताना आपल्या राजावर कशी भक्ती असावी, त्यासाठी मृत्यूला कवटाळणाऱ्या वीरांचा ऐतिहासिक साक्षीदार असलेल्या किल्ले पन्हाळगडाची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून याच्या पुनर्निर्मितीचे काम अत्यंत संथगतीने सुरू असल्याने इतिहासप्रेमींमध्ये नाराजी पसरली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीला एकामागून एक जबर धक्के दिल्याने तसेच त्याचा मोठा मुलूख ताब्यात घेतल्याने त्यांनी थोपवण्यासाठी आदिलशहाने सिद्दी जोहर अफजलखानाचा मुलगा फाजलखान आम्ही रुस्तुम ए जमाल यांना पाठवले. त्यांनी पन्हाळगडास वेढा दिला. चार महिने महाराज या वेढ्यात अडकून पडले होते. यातून निसटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी बुद्धिचातुर्याची कमालच केली. यात त्यांना साथ मिळाली ती धैर्यवान मावळ्याची व पराक्रमी सवंगड्यांची. बारा जुलै सोळाशे साठ रोजी भर पावसाळ्यात किल्ला सोडण्याचा निर्णय महाराजांनी घेतला. महाराजांसारखा दिसणारा शिवा काशीद साक्षात मृत्यूसमोर दिसत असताना सामोरं गेला, तर दुसरीकडे आसमानी व सिद्दी जोहरचे सुलतानी संकट पाठलाग करत असताना महाराज विशाळगडाकडे सुखरूप पोहोचावेत म्हणून पांढरपाणी नावाच्या जागेवरील खिंडीत वीर बाजीप्रभू देशपांडे, बंधू फुलाजी प्रभू आणि त्यांचे तीनशे हिरडस बांदल यांनी शत्रू सैन्यांची वाट अडवली. त्यामध्ये त्यांना वीरमरण आले. असा हा पन्हाळगडाचा इतिहास अजरामर आहे. पन्हाळा किल्ल्याची उंची तीन हजार फूट इतकी असून याचा परीघ चार पाच मैल इतका आहे. भक्कम तटबंदी, उंचावरचं स्थान, पाण्याचा चांगला साठा, राहण्यास इतर गडांच्या तुलनेत भरपूर जागा, आक्रमक झाल्यास आघातशोषक म्हणून पावनगडासारखा जोडकिल्ला आदी विविध कारणांमुळे हा किल्ला इतिहासप्रेमी, भूगोलतज्ज्ञ, पर्यावरणप्रेमी, शैक्षणिक सहलीसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. त्यामुळे तो स्थापत्य, लष्करी, सामरिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्वाचा आहे.
परंतु असे असताना या किल्ल्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. राक्षी, वाघवे, धबधबेवाडी, सोमवारपेठ या गावाकडील तटबंदी जागोजागी कोसळली आहे. किल्ल्यावरील चार दरवाजा, धर्माकोठी, नायकिणीचा सज्जा येथे मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. येथील पावनगडाची तटबंदी कोसळण्याच्या स्थितीत आहे. वीर शिवा काशीद पुतळ्याजवळची तटबंदी पडलेली आहे. काही ठिकाणी ती दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र ते अत्यंत संथगतीने चालू असल्याचं दिसून येत आहे. शिवाय गडावर काही ठिकाणी अतिक्रमणे झाली आहेत, असंही नजरेस पडतं. त्यामुळे आपला ऐतिहासिक ठेवा असलेल्या गडकिल्ल्यांची अशी अवस्था पाहून तळपायाची आग मस्तकात जाणार नाही तर काय नवलच. Yes News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.